Preview.
जलशुद्धीकरणात तिथे काम होईल. आंबोरा ऐतिहासिक स्थळ आहे. मराठीचा पहिला ग्रंथ विवेक सिंधू शके हा ग्रंथ आद्य कवी मुकुंदराज यांनी तिथे लिहिला आहे. एवढाच नाही तर या इथे मी 176 कोटी रुपयाचा पूल बांधला, 30 मीटर उंचीवर. 2 कॅप्सूल लिफ्ट आहे आणि त्यांनी वरती गेलं की खाली काच आहे आणि काचेतून पाणी दिसते आणि ते तुम्ही कॉफी पिऊ शकाल. पण ते जे झालं आहे ते अजून डॉक्युमेंटरीज आहे, असली फिल्म सुरू होना और बाकी. त्या ठिकाणी आपण 2 कॅप्सूल लिफ्ट 15-15 लोकांच्या लावल्या, वरती रेस्टॉरंट आहे आणि वरती व्ह्युअर गॅलरी आहे. आणि आता जे पाणी बॅकवॉटर भंडारामध्ये येतं तिथे मी नागपूर जिल्ह्याच्या डीपीडीसीतून 2 हॉवरक्राफ्ट विकत घ्यायला मंजुरी दिली आहे. हॉवरक्राफ्ट म्हणजे पाण्याच्या वरती 1 फुटावरून तासाला 60 ते 80 किलोमीटरनी चालणार आणि भंडारा ते आंबोरा या हॉवरक्राफ्टची सर्व्हिस सुरू करणार आहे. या ठिकाणी हजारो टुरिस्ट येतील. आणि परवा महिंद्र रिसॉर्टचे चेअरमन आले होते, त्यांना मी आंबोऱ्यामध्ये रिसॉर्ट टाकायला सांगितलं. तिथे 2 पहाडाला जोडणारं, त्याच्यावर त्या तारेवर आपल्याला जाता येईल असे ॲडव्हेंचर स्पोर्ट्स, वॉटर स्पोर्ट्स आपण तिथे करणार आहे. आणि त्याचबरोबर मंदिराचे काम करणार आहे. देवेंद्रजींनी त्या ठिकाणी लाईट अँड साऊंड शो आहे. तुम्ही नागपूरचा फुटाळ्याचा लाईट अँड साऊंड शो कोणी बघितला आहे का? त्याच्यासारखा सुंदर शो आहे. तामिळ तेलुगू चित्रपटातली अभिनेत्री आहे रेवती म्हणून, तिला मी काम दिलं होतं. नागपूरच्या शो मध्ये अमिताभ बच्चनची इंग्लिश कॉमेंट्री, गुलजार साहेबांची हिंदीत, नाना पाटेकरची मराठी आणि 5 ऑस्कर विनर होते. त्या टीमकडनं पुन्हा मी काम केलं आहे. जवळपास पूर्ण होत आलेला आहे. इलेक्शन संपलं का सुनील मेंढेला निवडून द्या, तुम्हाला सगळ्या आमदारांना घेऊन पुढच्या 3 महिन्यात त्याचं आपण उद्घाटन करू. आणि आता पाण्यामध्ये आपण वॉटर स्पोर्ट करणार आहोत. भंडारामधलं आपल्या इथे असणारा नागझिरा, इकडे उमरेडमध्ये असणारा जंगल आणि त्याचबरोबर आपल्याकडे ताडोबा, कारा, आपल्याकडे जगातून टुरिस्ट येत आहेत. आणि टुरिझम मध्ये मला विश्वास आहे की 49% खर्च रोजगार निर्माण करण्याकरता होतो. भंडारा जिल्ह्यामध्ये उद्योग आले पाहिजे, खनिज संपत्तीच्या आधारावर उद्योग स्थापन झाले पाहिजे, या जिल्ह्यामध्ये उत्तम रस्ते झाले पाहिजे, सिंचन आज आहे त्याच्यापेक्षा दुप्पट झालं पाहिजे, धानाला, मक्याला, ऊसाला चांगलं उत्पादन मिळालं पाहिजे आणि भंडारा जिल्हा हा सुखी, समृद्ध, संपन्न झाला पाहिजे.
मी जेव्हा मंत्री होतो, आमदार होतो, तेव्हा मी असेंब्लीमध्ये विरोधी पक्षाचा नेता होतो. तर भंडारा जिल्हा कशासाठी प्रसिद्ध होता? सगळ्यात जास्त बोगस शाळा महाराष्ट्रात कुठे होत्या? तर भंडारा जिल्ह्यात. आणि मी काढलं ते प्रकरण बाहेर. इंदिरा गांधी जिंदाबाद, राजीव गांधी जिंदाबाद, मेरा भारत महान और मुझे कम से कम दो देशी दारू का दुकान, नाहीतर प्राथमिक शाळा, डीएड कॉलेज, बीएड कॉलेज, आणि शिक्षकाचा अर्धा पगार तुम्ही, अर्धा पगार आम्ही, आणि काँग्रेसची रोजगार हमी, आणि खुश. आणि पुन्हा आले त्या नाटक कंपनी बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, शाहू महाराजांच्या महाराष्ट्रात. समजून घ्या सत्य काय आहे. आपल्याला नेता आपला भविष्य बदलवणारा पाहिजे. आपल्याला नेता शेतकऱ्यांना कर्जमुक्त करणारा पाहिजे. आपल्याला नेता आपल्या तरुण मुलाच्या हाताला काम देणारा पाहिजे. आपल्याला नेता भंडारा जिल्ह्याला देशाच्या नकाशावर पुढे नेणारा पाहिजे. तो कोण तेली आहे का माळी आहे का कुणबी आहे का बौद्ध आहे हे महत्वाचं नाही, निवडणुकीपुरतच राहते. आणि कोणी जातवाल्याने आपल्या जातवाल्यांना मोठं नाही केलं, कोणी नाही केलं. आणि जेव्हा निवडून येते, म्हणजे इथे बसलेले लोक असे नाही आहे बरं, हे सगळे चांगले आहेत, पण निवडून आले का माझ्या बायकोला तिकीट द्या, माझ्या पोराला द्या, माझ्या भाटवाला द्या, साळ्याला द्या, आणि कोणीच नाही मिळालं तर माझ्या चमच्याला तिकीट द्या. झालं. कार्यकर्त्याचा विचार नाही करत. माझा पोरगा राजकारणात नाही, माझी बायको नाही, माझी मुलगी नाही, आयुष्यात तिकीट मागणार नाही. मी माझ्या पोराला सांगितलं की माझी संपत्ती तुमची, पण माझी राजकीय विरासत याच्यावर फक्त भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याचा अधिकार.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.